राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या निर्णयाचं इचलकरंजीतील भाजपच्या वतीनं स्वागत करत साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. महिलांच्या आर्थिक स्थैर्यासाठी राज्य शासनानं उचललेलं पाऊल स्वागतार्ह आहे, अशा शब्दात भाजप पदाधिकाऱ्यांनी या योजनेचं स्वागत केलंय. महिलांचं सक्षमीकरण हेच महायुती सरकारचं धोरण या उद्देशानुसार राज्य शासनानं महिलांसाठी विविध योजना जाहीर करून त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयाचं स्वागत करत भाजप महिला मोर्चाच्या वतीनं मलावादे चौकात साखर पेढे वाटून आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष अश्विनी कुबडगे, शहराध्यक्ष अमृत भोसले, अनिल डाळ्या, जयेश बुगळ, दीपक पाटील यांच्यासह पूनम भोसले, योगिता दाभोळे, नीता भोसले, नागुताई लोंढे, माधवी मुंढे, गंगा पाटील, भारती शिरपुरे, रेखा आरेकर, शबाना शहा यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्या उपस्थित होत्या.